नमस्कार मैत्रिणींनो, SANGS CREATIONSमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आणि आत्ता आपण करतोय अगदी अतिशय अप्रतिम अशी उपवासाची वन पॉट मिल रेसिपी. तूप घेतलं आहे मी त्यासाठी. तूप इथे पाहू शकता, 2 चमचे तूप घेतलं मी. तुपामध्ये कोणतेही उपवासाचे पदार्थ जर बनवले तर ते अजिबात बाधत नाहीत किंवा त्याचा त्रास देखील होत नाही पोटाला, आणि तुपामुळे उपवासाच्या पदार्थांना अप्रतिम अशी चव येते. पाहू शकता, फक्त आणि फक्त तुपाचा वापर केला आहे. यामध्ये कढीपत्ता जर तुम्हाला नको असेल तर कढीपत्ता तुम्ही स्किप करू शकता. जिरे ॲड केलेत मी थोडे, आणि त्यानंतर खरडामध्ये सुद्धा आपलं जिरे आहेत. खरडा म्हणजे फक्त हिरवी मिरची आणि जिरे वाटून घेतले होते, ते 2 चमचे आपण ॲड केलेत, कारण ही थोडी तिखटच असते रेसिपी. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट 1 चमचा. शेंगदाण्याचा कूट आपला मात्र आपण भरपूर टाकायचा आहे. आत्ता मी थोडा ॲड केला आहे वरईसोबत. आपण सगळं मिक्स करणार आहोत यामध्ये, म्हणून मी वन पॉट मिल असं म्हटलं आहे. पाहू शकता, किसलेला कच्चा बटाटा सालीसकट तो किसला मी आणि तो स्वच्छ धुवून घेतला आहे. मध्यम आकाराचा बटाटा छान परतून घ्यायचा या मिक्सिंगसोबत. वरई पाहू शकता, 2 चमचे आपण गच्च भरून वरई घेतलेली आहे. तुम्हाला यातल्या कोणत्याही पदार्थांचं जर कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता, पण पहिल्यांदा करताना मात्र याच पद्धतीने करून पहा, अप्रतिम चव लागते आणि अगदी झटपट होते. एक 5 ते 10 मिनिटात आपला बाकीचा इतर स्वयंपाक होईपर्यंत आरामात. आणखी एक चमचा मी, तुम्ही इथे कूट पाहू शकता, थोडासा असा जाडसरच आहे, त्यामुळे दाताखाली तो हे खाताना जर आला तर जास्त छान चव येते. साबुदाणा देखील मी 2 चमचे भिजवलेला साबुदाणा 2 चमचे ॲड केला. नॉर्मली आता नवरात्रीमध्ये आपल्याकडे हे सर्व पदार्थ तयारच असतात, 9 दिवसांचे उपवास असतील तर. मीठ आणि साखर चवीप्रमाणे छान परतून घ्यायचं आहे अगदी मंद आचेवर, तुपावर अगदी व्यवस्थित खूप छान असं ते सगळं जे काही आहे ते परतलं गेलं पाहिजे. वरईचा कच्चटपणा गेला पाहिजे आणि बटाट्याचा देखील कच्चेपणा पूर्णपणे गेला पाहिजे. आता गरम पाणी ॲड केलं आहे आपण.
छान असं पातळसर करून घ्यायचं. आता हे आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. वरईला नॉर्मली थोडं जास्त, वरई आणि बटाटा कच्चा आहे त्याला थोडं पाणी जास्त लागतं वरईला, त्यामुळे असं आपण छान शिजवून घ्यायचं आहे. फास्ट गॅसवर करायचं, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. पटकन आळून येतो भात आपला जो असतो तो. बटाटा देखील शिजला आहे आणि कोथिंबीर ॲड केली आता आपण. छान हे 2 मिनिटं असंच परतून घ्यायचं. तुपाचा वापर आपण भरपूर केल्यामुळे ते कढईपासून पटकन सुटतं. या स्टेजला गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवून 1-2 मिनटं तसंच ठेवायचं आणि त्यानंतर सर्व करायचं, म्हणजे ते आणखीन घट्ट होतं. पाहू शकता सर्व केलं आहे. यावर तुम्ही तूप हवं असेल तरच आपण ॲड करायचं आहे, पण त्यामुळे आणखीन वरतून यावर तूप ॲड केल्यामुळे खूपच सुंदर अशी चव येते.